नमस्कार, मी pratibhakoshti. महिला दिनानिमित्त एक सुंदर अशी महिलांच्या वरती कविता मी सादर करत आहे. चला तर मग लगेचच सुरू करते. रोज एक नेम कर, स्वतःवर प्रेम कर. रोज एक नेम कर, स्वतःवर प्रेम कर. आरशात पाहून स्वतःलाच म्हण, तू सुंदर तू देखणी. आरशात पाहून स्वतःलाच म्हण, तू सुंदर तू देखणी. सावली स्थूल असो वा ठेंगणी, तुझ्यासारखी नाही कोणी. सावली स्थूल असो वा ठेंगणी, तुझ्यासारखी नाही कोणी. लाजायचं नाही देहाला, मनाशी एक ठाम कर. लाजायचं नाही देहाला, मनाशी एक ठाम कर. रोज एक नेम कर आणि स्वतःवर प्रेम कर. सुंदर दिस भरपूर हास, विसरू नकोस तू ही आहेस खास. सुंदर दिस भरपूर हास, विसरू नकोस तू ही आहेस खास. काय करतेस काय हसतेस काही जण म्हणतील तुला, पण लक्षात घे थांबलाय तुझ्या आयुष्याचा झुला. म्हणूनच म्हणतीये रोज एक नेम कर आणि स्वतःवर प्रेम कर. सगळे नाहीचे बांध तोडून एकदा एकटी बाहेर पड. सगळे नाहीचे बांध तोडून एकदा एकटी बाहेर पड आणि बिचारेपणाची कात टाकून तुझी तू नव्याने घड. बिचारेपणाची कात टाकून तुझी तू नव्याने घड. रोज एक नेम कर आणि स्वतःवर प्रेम कर. रोज एक नेम कर आणि स्वतःवर प्रेम कर. धन्यवाद. कविता आवडली असल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्कीच करा. धन्यवाद.